काय का केली घटारा झाली होती म्हणून बहिणीला दिली दिली गटारा होती तुझ्या बहिणीने हेडफोन काढून खाली येतेस का जरा काय म्हणता सासूबाई व्हॉट्सअप मेला चालतच नाही चालतच नाही व्हॉट्सअप तुमचा चालेल कसा सान नेटवर्क नाही तुम्ही गप्प बसा सुनबाई काय म्हणता सासूबाई सुनबाई काय म्हणता सासूबाई माझे पैसे काय ग केले काय ग केले सिंगापूरच्या ट्रिपला केसरीला दिले केसरीला दिले पैसा आणि आता सहनीमवरून आले होते जण थोडं जरा मतारा मतारीला फिरू द्यावं अहो सासूबाई तुमच्याच ट्रिपसाठी दिलं अगदी